श्रीगोंदा सिंदखेड, आगळगाव, चांदगाव, टाकळी, पेडगाव, सिंदखेड. बस क्रमांक
हो आणलं, पण दादाने आपल्याला बघितलं नाही पाहिजे, माहितीये का?
बघणारच नाही आपल्याला. कुठे आहेत ते?
मलाच नाही माहिती.
गेले असेल तुला आपलं आपण जाऊन बघू. हे दादा आला, पळ. पळ लवकर, दादा
अरे आपल्याला दादाने बघितलं आता.
अरे दादाला सांगितलं कोणी आपण आले म्हणून इकडं?
चल लवकर, चल लवकर, चल.
हा बघ, पळू नको, गोटाच घालीन. काय नाटकं चालू रे तू?
अरे भाऊ, जाऊ दे ना.
काय जाऊ दे, मधी बोल नको बरं का तू. काय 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 हा,
हो, मारू नका ना भाऊ.
दादा प्लीज,
ह्याच्यासाठी पाठवलं का तुला शाळेत? होय, काय जाऊ दे?
दादा प्लीज जाऊ दे ना.
हा चल चल तू.
हो, जाऊ दे ना राव.
दादा प्लीज नको ना,
ए मधी पडू नको बरं का, तुला तर कापूनच टाकीन इथंच.
अहो, प्रेम आहे आमचं एकमेकांवर, जाऊ दे ना राव.
प्लीज रोहित प्लीज ना.
ए
अहो, नका ना मारू.
मधी पडू नको तू, चल इकडे तू.
दादा प्लीज हाणू नको. दादा, दादा प्लीज माझं ऐक ना दादा प्लीज.
या पाण्यात ढकलून देईन तुला सांगतोय आधीच. काय तमाशा चालवलाय, काय लाज आहे का तुला?
हो, नका ना राव मारू.
दादा मी एवढी मोठी चुकी केली का रे एका पोरावर प्रेम करून?
अगं प्रेम केलं म्हणजे काय केलं तू? हा सांगितलं होतं आम्हाला, सांगितलं होतं का?
नाही सांगितलं.
सकाळपासून कुठं कुठं शोधतोय तुला. ST stand अख्खं पालथं घातलं. अगं नाही नाही तर शंका आमच्या मनात आल्या, चौकीला गेलो होतो, इहरी पालथ्या घातल्या सगळ्या. मला जीव दिला काय कार्टीने कुठं?
दादा प्लीज माझं ऐक ना, मी नाही राहू शकत मी रोहित शिवाय.
हो, जाऊ ना, तुमच्या पाया पडतो राव, खरंच खूप प्रेम आहे आमच्या एकमेकांवर.
अरे तुला लायकी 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 आहे का माझ्या समोर बोलायची तुझी?
दादा प्लीज नको आणू, दादा नको आणू त्याला.
हा मला बोलतो तू, मला सांगतो का तू?
जाऊ दे ना.
किती दिवस झालं ओळखतो हिला? 5-6 महिने झालं नाही ओळखत तू. तू लागला का आम्हाला प्रेम म्हणजे काय सांगायला? अरे आम्ही लहानाची मोठी केली हिला, कशी कशी पोचली माझं मला माहिती. आईन बापांनी काय कष्ट काढलेत ना आम्हाला माहिती हिच्यासाठी.
दादा प्लीज मला हा चान्स आहे त्याच्यासोबत पळून जायचा.
या पाण्यात ढकलून देईन तुला, फाशी देईन, पण ह्याच्या बरोबर पळून नाही जाऊन देणार मी.
पण काय चुकतंय मी त्याच्याबरोबर जाते तर?
काय चुकतंय म्हणजे काय करतो काय तू? ठेवन का तुला व्यवस्थित?
हो मला सांभाळेल तो व्यवस्थित.
अगं तुला कोण सांभाळणार कोण नाही ते बघ ना, आमचं काम आहे, तुमचं नाही. तुला जास्त अक्कल आहे का आमच्यापेक्षा? आई बाबापेक्षा जास्त कळतो तुला?
प्लीज दादा तू तरी समजून घे ना प्लीज, मी तुझ्या पाया पडते, प्लीज समजून घे ना प्लीज.
4 दिवस पाया बिया पडू नको, तुला फक्त आता घरी न्यायची आहे म्हणून जिवंत ठेवली.
मला नाही यायचं घरीच रोहित, सांग ना, मला नाही यायचं घरी.
हो, माफ करा राव, तुमच्या पाया पडतो मी.
पाय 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 पडतो तू.
प्लीज नको आणू ना.
पाय पडतो तू? काय रे, तुला लाज नाही का एक? तुझ्या होतोय ना, पहिली कंप्लेंटच टाकून देतो. चल तू चौकीत.
नका ना असं करू दादा.
नको, मी वाटलंच तर मी घरी येते, पण कंप्लेंट वगैरे नका करू त्याच्यावर.
अरे काय कंप्लेंट करू नका? तुला माहितीये का आम्हाला काय काय सहन करायला लागले? लोकांना काय सांगू आम्ही आता? हा एवढा शेजारी पाजारी बोबाटा झालाय.
पण दादा, मी गेले का आता पळून? मी आता आहे ना तुझ्या समोर.
अगं पण तुला आम्हाला सांगता येत नव्हतं का साधी गोष्ट घरी?
दादा, मी तुला सांगायचा लय प्रयत्न केला, पण तू ऐकायच्या मनस्थितीमध्येच नव्हता.
बरं ऐकायचं काय ऐकायचं? काय कमवतो हा पोरगा? काय काम धंदा करतो?
काय नाही.
स्वतःच्या पायावर उभा आहे का अजून हा? उद्या जर तुमचं लग्न लावून दिलं किंवा तुम्ही पळून गेला, काय खाऊ घालणार या तुला? पोट भरणं तरी सोपं आहे का आता? कळतं का तुम्हाला? आपले आईबाप काय खस्ता खाऊन पोट भरतात ना आपली, त्यांचं त्यांना माहिती. लागलाय पळून जायला तुम्ही. कामाधंद्याला लागलाय का तू?
अजून नाही.
एवढं तुला कळतं ना? एक काम कर, तू पण आता घरी निघायचं तुझ्या. तुला काय लग्न बिग्न करायचं ना, स्वतःच्या पायावर उभा राहा, कमवता हो, तुझ्या घरच्यांना घेऊन आमच्या घरी ये, मग आम्ही लग्नाचा विचार करू.
ठीक आहे दादा.
स्वतःची पोट भरायची अक्कल नाही, चाललं पोरगी घेऊन पळून. जाऊ दे त्याला, आणि तू पण चल आता घरी. घरी गेल्यावर बघू आपण. मी बोलतो वडिलांशी तुझ्यासाठी. बघ त्याला गाडी चालू आहे ना, आणि लागली त्याच्याबरोबर लग्न करायला.